आताची सर्वात महत्त्वाची बातमी, विशाळगडावर मलिक रेहमान दर्ग्याचा उरूस आहे. दर्शनासाठी मोठी गर्दी झाली आहे. सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत दर्शन घेता येत आहे. विशाळगडाच्या पायथ्याशी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. प्रत्येकाला आधार कार्ड दाखवल्याशिवाय तसेच बॅगमध्ये काय आहे हे दाखवल्याशिवाय पुढे जाता येत नाहीये. दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमरसिंग पाटील यांनी, पाहूयात.
मी सध्या उभा आहे विशाळगडच्या पायथ्याशी आणि विशाळगडचा आज रेहमान मलिक रेहमान यांचा आज उरूस आहे आणि त्या उरुसासाठी भाविक चाललेले आहेत. भाविकांची काटेकोर तपासणी करूनच पोलीस बंदोबस्तामध्ये त्यांना गडावर सोडलं जात आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये किंवा त्यांच्याकडून कुर्बानीसाठी कोणत्याही प्रकारचं पशु जाऊ नयेत यासाठीही कडेकोट बंदोबस्त आहे. कोल्हापुरातून विशाळगडसाठी येणारे भाविक फार कमी असले तरी कर्नाटक असतील, आंध्र प्रदेश असतील या ठिकाणाहून भाविक जास्त प्रमाणात येत आहेत. प्रत्येकाची बॅग तपासली जात आहे, त्याचबरोबर आधार कार्ड तपासलं जात आहे. <clears throat> Vishalgad या ठिकाणी असलेला मलिक रेहमान या दर्ग्याचा उरूस असला तरी मोठ्या प्रमाणात बाहेरून भाविक आलेले आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठीही प्रशासनानं मोठी चोख बंदोबस्त केला आहे. त्याचबरोबर कोल्हापुरातील सर्व प्रशासन यंत्रणा ही या ठिकाणी आहे. कुर्बानी होऊ नये यासाठीही गडावर चोख बंदोबस्त करण्यात आला आहे. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, Kolhapur.